सगळी ताकद जेव्हा एकत्रित येते तेव्हा वेगळं भाकीत करण्याची काही गरज नाही. शंभर टक्के ही युती नगराध्यक्षासह सगळे बावीसच्या बावीस उमेदवार आज निवडून झालेत असा आशावाद मी या निमित्तानं व्यक्त करते.
आज जनता दल, जनस्वराज्य, भाजप आणि शिवसेना महायुतीचे गडहिंग्लज नगरपालिकेचे उमेदवार तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांनी गडहिंग्लजचे ग्रामदैवत श्री काळभैरी देवाचे दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गडहिंग्लज नगराच्या विकासासाठी काळभैरी चरणी साकडे घालण्यात आले. यावेळी काही प्रमुख मंडळींकडून अधिक माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
जनता दल, जनसुराज, भाजप व एकनाथ शिंदे शिवसेना या महायुतीच्या वतीने आज गडहिंग्लज नगरपालिकेच्या अनुषंगाने गडहिंग्लजचे ग्रामदैवत काळभैरी चरणी दर्शन घेऊन त्यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. जनता दलाच्या नेत्या स्वातीताई कोरी आपल्यासोबत आहेत. स्वातीताई, आज तुम्ही शुभारंभ केलेला काळभैरी चरणी दर्शन घेऊन कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आज नगराध्यक्ष आणि पूर्ण बावीस उमेदवार यांच्या विजयाचा साकडा मी काळभैरीच्या चरणी घातलेला आहे. आज काळभैरीच्या चरणी मी लीन होऊन सगळेच भाजप, जनता दल, जनसुराज्य आणि शिवसेना युतीचे सर्वच बावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष सगळ्यांनाच विजयी करावा असं साकडं काळभैरीच्या चरणी घातलेलं आहे. तुमच्या निमित्तानं मी जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे सावकर साहेब, भाजपचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, खासदार मुन्ना साहेब, चंदगडचे आमदार शिवाभाऊ, त्याचबरोबरीनं पालकमंत्री आबिटकर साहेब, या सगळ्यांचंच ही युती साकार करण्यासाठी जे त्यांनी योगदान दिलं, आम्हाला आशीर्वाद दिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानते. आज ह्या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं आमचे ज्येष्ठ आदरणीय मोरे काका, आमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष बाळेशदादा, कार्याध्यक्ष उदयदादा, त्याचबरोबर जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आदरणीय रमेश अण्णा रिंगणे, शिवसेनेचे संजूदादा संकपाळ, भाजपचे बाळपोटे पाटील साहेब, भाजपचे प्रीतम कापसे, आज भाजपचे संदीपदादा नाथबुवा इथं आलेले आहेत, जनसुराज्य शक्ती पक्षाचे बाळासाहेबदादा गुरव, त्याचबरोबरीनं अजितदादा विटेकरी, आणि जे सगळेच महत्त्व, सागर गंधवाले असतील, जे सगळेच महत्त्वाचे, चुकून काही नाव अनावधानानं राहिलं असेल तर सगळेच आज मान्यवर इथं रमेश पाटील सर आलेले आहेत. त्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही युती साकार झालेली आहे आणि काळभैरीच्या चरणी आम्ही विजयाचा साकडा घातलाय. मी या निमित्तानं जनता दल जनसुराज्य भाजप आणि शिवसेना युती शंभर टक्के निवडून येणार अशी खात्री या निमित्तानं आज बाळगते.
अ, ताई, नेमकं कोणत्या उमेदवारांना तुमच्या याच्यामध्ये संधी दिलेली आहे?
आमच्या पॅनलमध्ये सर्वसामान्य उमेदवार जे आपल्या कामाविषयी, गडहिंग्लजविषयी, गडहिंग्लजच्या नागरिकांविषयी निष्ठा बाळगतात आणि या गडहिंग्लजचा प्रामाणिक सर्वांगीण विकास करण्याचं स्वप्न जे बाळगतात अशा कार्यकर्त्यांना, ज्यांच्यावर कुठलाही डाग नाही अशा कार्यकर्त्यांना आम्ही या पॅनलमधून उमेदवारी दिलेली आहे.
अ, ताई, अ, विजयाचा कितपत विश्वास वाटतो आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून गडहिंग्लज नगरीतील नागरिकांना काय आवाहन कराल?
दोन हजार सोळा साली आम्ही फक्त जनता दल सेक्युलर या पक्षाच्या झेंड्याखाली निवडणूक लढे लढवलेली होती आणि आम्ही नगराध्यक्षाने अधिक अकरा जण आम्ही निवडून आलेलो होतो. आज जनसुराज्य शक्ती पक्ष आमच्याबरोबर आहे, भाजप सरकारातला भाजप आमच्याबरोबर आहे आणि त्याचबरोबरीनं राज्याचे उपमुख्यमंत्री यांचा शिवसेना शिंदे गट आज आमच्याबरोबर आहे. ही सगळी ताकद जेव्हा एकत्रित येते तेव्हा वेगळं भाकीत करण्याची काही गरज नाही. शंभर टक्के ही युती नगराध्यक्षासह सगळे बावीसच्या बावीस उमेदवार आज निवडून झालेत असा आशावाद मी या निमित्तानं व्यक्त करते.
धन्यवाद ताई.
रमेश दामा.